दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापू लागलं असून प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने Nashik शहरातील सिडको येथील प्रभाग क्रमांक सव्वीस शिवशक्ती चौक येथील संकटमोचन हनुमान मंदिर परिसरात भव्य चौक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेस उमेदवार नयना जाधव, हर्षदा गायकर, भागवत आरोटे, निवृत्ती अण्णा इंगोळे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी चारही उमेदवारांचं औक्षण करण्यात आलं. मोठ्या उत्साहात पार पडलेल्या या सभेत शिवसेना आणि धनुष्यबाण हेच या परिसरात कायम राहणार असून शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा विजय होईल असा ठाम विश्वास उपस्थित नागरिकांनी व्यक्त केला.
होणार. आमची खूप मोठी मागणी नाही आहे, जागा खूप मोठी आहे. तर बाबा तुमच्या याच्यातून महापालिकेला एक ठराव करून एवढी जेवढी जागा आहे, बरोबर आहे, ॲटलिस्ट एवढा तरी ओपन स्पेस आम्हाला कायमस्वरूपी एक ओपन स्पेस मिळावा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे काही अपेक्षा नाही. बाकी सगळ्या गोष्टी आम्ही ताईंना सांगितलेल्या आहे. बाकी आमची दुसरी कोणतीच मोठी मागणी नाही आहे. मंदिर आहे, फक्त एवढा ओपन स्पेस हा कायमस्वरूपी महापालिकेने आम्हाला मंजूर करून द्यावा. हा ओपन स्पेस जो आहे तो मंजूर करा, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे मोठी अपेक्षा नाही.
मंचावर शिवसेना पदाधिकारी सरला चव्हाण, माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपापल्या मनोगतातून शिंदे गटाची भूमिका, विकास कामांचा आढावा आणि आगामी निवडणुकीसाठीची दिशा स्पष्ट केली.
लाडक्या भगिनी, ताईंनी सांगितलं त्यांच्या ज्या कार्यकाळात आता आमचे भागवतभाऊ असतील, हर्षदाताई असतील, मधुकर शेठ जाधव असतील, हे तीनही माजी नगरसेवकांच्या कार्यकाळात आपल्याकडं रस्त्यांचे कामं झाले आणि काही कामं राहिले असतील. त्या दिवशी ताई आपण जेव्हा पत्रक वाटत होतो त्याही दिवशी सर्वांना एक आनंदाचं वातावरण होतं, कारण तुमचे रस्त्यांचे कामं आज पण चालू आहे. हे पाईपलाईन, हो पाईपलाईन मी बघितलं ना, त्या मावशींनी पण सांगितलं का ताई आमच्या ओट्याला खेटून खोदा आणि आमची पाईपलाईन जवळ आली पाहिजे. हे सर्व कामं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. खरं तर मुख्यमंत्री कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे.
महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत अनेक माजी मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु हक्काचे काही
उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समल्या समोर जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा भाग खूप चांगला डेव्हलप व्हायला पाहिजे होता. आम्ही दोनशे पंचवीस कामांचं आपल्यापर्यंत पत्र पाठवलं आणि काय काय कामं केली ही दिली. त्यामध्ये तीन पाण्याच्या टाक्या असतील, आपला I T I पूल, समांतर पूल असेल. आपल्याला सर्वात मोठी पाण्याची समस्या होती. आम्ही आय माऊली लॉन्सपासून तर आपल्या शिवशक्तीच्या नाल्यापर्यंत मोठी पाईपलाईन टाकली जेव्हा सतराला निवडून आल्यानंतर, आणि तुम्ही बघितलं असेल ते पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु आम्ही बघितलं जेव्हा उद्घाटन आणि याच्यावरून कुठेही असंतोष नको आणि या प्रभागाच्या विकासाला कुठं खीळ बसायला नको म्हणून आमच्या दोन भगिनी होत्या, एक भाजपची आणि एक आमच्या शिवसेनेच्या भगिनी होत्या. त्यांनी शिवशक्ती ज्या भाजपच्या भगिनी होत्या त्यांनी सांगितलं आम्ही शिवशक्तीत राहतोय, हा भाग पूर्वेचा आम्हाला हवा आहे आणि मधला जो कुटवर नगर वगैरे तो भाग आमच्या हर्षदताई सांभाळतील आणि मध्यभागी जो भाग होता तो सन्माननीय आमचे मधुकर सर शेठ सांभाळतील आणि बाकीचा प-, पूर्व पश्चिमेचा भाग मी सांभाळील, असं आमच्या ठरलं आणि त्याप्रमाणे कामं झाली. परंतु आज मी जाहीर आपली दिलगिरी व्यक्त करतो की तसं करायला आम्ही नको होतं, कारण हा भाग असा राहिला नसता. कारण आज इथं पेवर ब्लॉकची जरूरत आहे, एवढा चांगला ओपन पेस आहे ते झालेलं दिसत नाही आहे. इथं पाण्याच्या पाईपलाईन मी माहिती घेतली तर त्या पाटलांनी पाईपलाईन टाकल्या, त्याच्यानंतर पाईपलाईन झालेल्या नाही आहे. आणि खरंच आपलं काम आताही आमच्या पाईपलाईन मंजूर आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात मी आपली जाहीर दिलगिरी व्यक्त करून आपल्याला सांगतो की नक्कीच येणाऱ्या काळात इथं आपल्याला जे ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम असेल, पाण्याच्या पाईपलाईन असतील, तरी आपण यांना टाकून देऊया.
संपूर्ण माझ्या माता भगिनी, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित नैनाताई असतील, आमच्या काकू असतील आणि संपूर्ण सन्माननीय व्यासपीठ, आज आपण इथे शिवसेना पक्षाच्या उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी उपस्थित आहात आणि अतिशय कमी वेळात तुम्ही इतक्या चांगल्या संख्येने उपस्थित झालात. शिवसेना पक्षाच्या वतीने मी तुमचं पहिले इथे स्वागत करते. तुम्ही बघा की पंधरा तारखेला आता आपल्याला महानगरपालिकेचं इलेक्शन येऊ घातलंय आणि पंधरा तारखेला मतदान प्रक्रिया आहे आणि हे सगळं करत असताना बऱ्याच जणींना अजून महिलांना असतील, माझे पुरुष लोक असतील, सगळ्यांना अडचणी आहे किंवा क-, शंका आहे की नक्की मतदान किती करायचे आणि कसे करायचे. तर सगळ्यात पहिले आपण मतदान प्रक्रिया समजून घेऊ. तुमच्या पुढे मी एक कार्ड आता दिलंय, त्या सगळ्या कार्डच्या पुढे आपले शिवसेना पक्षाच्या वतीने जे अधिकृत उमेदवार आहे त्या सगळ्यांचे तिथे माहिती दिलेली आहे. आपल्या अ गटातनं निवृत्त अण्णा इंगोले, ब गटातनं मी हर्षदा गायकर, क गटातनं नैनाताई जाधव आणि ड गटातनं भागवत भाऊ आरोटे असे चार उमेदवार आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने असणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना चार मतदान करायचे आहेत.
दोन हजार सतराला देखील आपण सगळ्यांनी चार मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली होती, परंतु त्यावेळेस प्रत्येकाला मतदान करण्यासाठी एक मशीन होतं, म्हणजे टोटल चार मशीन तुमच्या समोर होते आणि तुम्हाला ते मशीन चार वेळा प्रेस करायचं होतं, म्हणजे तुमचं चार वेळा मतदान झाल्यानंतर तुमची प्रक्रिया पूर्ण होणार होती. परंतु यावेळेस दोन मशीन असणार आहे आणि तुम्हाला त्या दोन मशीनवर चार मतदान करायचं आहे. तुम्हाला मी पाठीमागे दिलंय, एका मशीनवर दोन जणांना तुम्हाला मतदान करायचं आहे, म्हणजे दोन मशीनवर तुम्हाला चार जणांना मतदान करायचं आहे. आणि ही सगळी प्रक्रिया नसेल लक्षात येत तर फक्त धनुष्यबाण दिसेल, त्यासमोरचं बटन दाबायचं.
आणि आता प्रभाग सव्वीसमधून मी उमेदवारी करत आहे आपल्या शिवसेना पक्षातर्फे. आम्ही चार उमेदवार निवृत्ती अण्णा इंगोले, हर्षदाताई गायकर, भागवत भाऊ आरोटे आणि मी नैना निलेश जाधव. आज खरं सांगायचं म्हटलं तर ही Nashik महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि या रणधुमाळीमध्ये मला एकच सांगावंसं वाटतं की आपले एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके उपमुख्यमंत्री, ज्या वेळेला ते मुख्यमंत्री पदावर आले आणि आपल्या महाराष्ट्राचा चेहरा मोहराच बदलला. त्यांनी विकास कामांची सांगड घातली, तसेच योजनांची सांगड घातली आणि आपला राज्य आपलं राज्य प्रगतीपथावर नेलं. मला वाटतं इथे अनेकांना प्रत्येक कोण कोणत्या योजनेमध्ये बसतं ती योजना प्रत्येकासाठी त्यांनी त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येकाला त्याबद्दल संबोधित केलं आणि त्यांनी जवळजवळ आपल्या लाडकी बहीण योजना या निमित्तातून फेमस झालेले आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ते सुद्धा आपले नकळत कधी लाडके भाऊ झाले हे सुद्धा आपल्याला समजलं नाही.
विशेष म्हणजे हेडगेवार मळा परिसरातील साईबाबा मंदिराजवळ ही चौक सभा संपन्न झाली. यावेळी मतदार बांधवांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला जाहीर पाठिंबा दर्शवला. एकूणच Nashik महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाची ताकद दाखवणारी ही चौक सभा ठरली असून येत्या काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. या सभेला शिवसेना महिला पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.